वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की आपल्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल अँड टायटल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक swingtrade आयडिया शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला एक चांगला जबरदस्त रिटर्न भेटू शकतो. मागच्या काही दिवसामध्ये जर बघितलं, जसं की मी स्टॉक्स अनालिसिस करत होतो, त्या अनालिसिस करता करता एक स्टॉक्स माझ्या रडारवरती आला, ज्याच्यामध्ये एक चांगलं अपसाईड पोटेन्शियल आपल्याला पाहायला भेटत आहे. तो स्टॉक्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो म्हणजे जो आज स्टॉक्स मी तुमच्या शेअर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो स्टॉक्स मी ऑलरेडी माझ्या स्विंग पोझिशनमध्ये बिल्ड केलेला आहे, ठीक आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर किंवा पुढे जाण्या अगोदर किंवा स्टॉक्स पाहण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल, तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तिथं माझे मी पर्सनल ट्रेड शेअर करत असतो. तुम्ही सिम्पलचं लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, आजच्या आपल्या व्हिडिओतला स्टॉक्स असणार आहे तो असणार आहे म्हणजे I C I C I Prudential Life, बरोबर आहे. आता मित्रांनो, जर तुम्ही मला मागच्या काही दिवसापासून जर आपले जर तुम्ही ओल्ड फॉलोअर जर असाल किंवा ओल्ड सबस्क्रायबर असाल तर आपल्या सर्वांना माहित आहे की मी पोल आणि फ्लॅग, बरोबर आहे, पोल आणि फ्लॅग या पॅटर्नवरती खूप वेळा ट्रेड करत किंवा खूप वेळा swingtrade केलेले आहेत किंवा या पॅटर्नवरती हा एक जर तुम्ही असं म्हणू शकता की हा एक माझा पर्सनली फेवरेट पॅटर्न आहे, जो की आहे म्हणजे पोल अँड फ्लॅग पॅटर्न, बरोबर आहे. आता या स्टॉक्समध्ये जर बघितलं सिम्पल्स आपल्याला दोन पॅटर्न या लेवलला फॉर्म होताना आपल्याला पाहायला भेटतात. तो म्हणजे एक आपल्याला हा जो आपल्याला एक पोल क्रिएट झालेला आहे, ठीक आहे, हा एक आपल्याला पोल क्लिअर क्रिएट झालेला आहे. पोलचा आपल्याला एक फ्लॅगचा आता क्लिअर कट आपल्याला या लेवलला ब्रेकआउट होताना आपल्याला पाहायला भेटलाय. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक जर बघितलं, याच्यामध्ये अजून एक पॅटर्न फॉर्म होतोय, तो आहे म्हणजे inverted head and shoulder pattern, बरोबर. या लेवलला क्लिअर कट आपल्याला इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर पॅटर्नचा पण ब्रेकआउट आपल्याला पाहायला भेटतोय. एक सिंपलचा पहिला पॅटर्न आहे तो म्हणजे पोल अँड एक फ्लॅग पॅटर्नचा पॅटर्न आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटतोय. आणि त्याच्यानंतर आपला जो आहे तो म्हणजे हेड अँड शोल्डरचा पॅटर्नचा सुद्धा आपल्याला ब्रेकआउट या केसमध्ये पाहायला भेटतोय. म्हणजे कंटिन्युअसली जर बघितलं एका स्टॉक्समध्ये आपल्याला दोन सेम पॅटर्नचा ब्रेकआउट एक्झॅक्टली एका लेवलला आपल्याला पाहायला भेटतोय. आता या स्टॉक्समध्ये जर बघितलं जवळपास आता बऱ्यापैकी लोक बोलतील सर याच्यात तर ब्रेकआउट ऑलरेडी आलेला आहे, स्टॉक्स जवळपास तीन साडेतीन पर्सेंट अप पण या लेवलपासून आहे. बट मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो हा स्टॉक्स मी एक्झॅक्टली या लेवलला मी आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट केलेला होता, जेणेकरून कसं होतं मी प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ बनवून तुम्हाला क्विकमध्ये अपडेट देऊ शकत नाही. मग जे पण ऑन मार्केटमध्ये काही क्विक अपडेट असतात त्या मी काय करत असतो आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत असतो, जेणेकरून ऑन मार्केटमधून कोणा कुठूनही कोणत्याही प्रकारची ऑपॉर्च्युनिटी मिस होता का म्हणे, त्यासाठी मी सिम्पल्स काय करतो आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती हा अपडेट मी ऑलरेडी दिला होता.
जवळपास हा स्टॉक्स मी जवळपास पाचशे चाळीसच्या लेवलला मी हा स्विंग ट्रेड तुमच्यासोबत शेअर केला होता. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला पण सांगितलं, हा स्टॉक एक डिस्क्लेमर आहे. हा स्टॉक्स ऑलरेडी माझ्या लॉंग टर्मच्या सॉरी स्विंग पोझिशन मी स्विंग पोझिशनमध्ये मी बिल्ड केलेला आहे. आता यामध्ये जर बघितलं जवळपास पाचशे चाळीसच्या आसपास आपल्याला ब्रेकआउट पाहायला भेटलाय. एक ऑलमोस्ट पंधरा ते वीस पर्सेंटची मुवमेंट मी एका महिन्यामध्ये याच्यातून काय करताय, एक्सपेक्ट करताय. आता याचं टार्गेट जर बघितलं मित्रांनो, या लेवल आपल्याला जर बघितलं, या लेवल एक चांगला रेजिस्टन्स पण पाहायला भेटते, बरोबर. या लेवल एक चांगला रेजिस्टन्स पाहायला भेटते जो की असणार आहे सहाशे ते सहाशे दहाच्या आसपास आपल्याला एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स पाहायला भेटतोय. आता एक जर गोष्ट अजून तुम्ही नोटीस केली तर हा फ्लॅग पॅटर्न तर झालेला आहे इथं, बरोबर, हा फ्लॅग पॅटर्न तर बनलेला आहे. पण जेव्हा हा स्टॉक सहाशे दहा सहाशे बाराच्या वरती जेव्हा ट्रेड करायला लागेल ना, याच्यातून अगेन एक आपल्याला चांगली अप्पर साईडची मुवमेंट भेटू शकते. आणि त्याच्यानंतर जो आपला जो टार्गेट असणार आहे, बरोबर, त्याच्यानंतर आपल्याला जे टार्गेट पाहायला भेटू शकतं ते टार्गेट असणार आहे एक चांगलं टार्गेट म्हणजे जवळपास सातशे रुपयाच्या सातशे ते सव्वा सातशे रुपयाचा सातशे तीस रुपयाच्या आसपासचा आपल्याला टार्गेट पाहायला भेटू शकतं. बट आता शॉर्ट टर्मसाठी आपलं जे पहिलं टार्गेट असणार आहे ते असणार आहे म्हणजे सहाशे बारा रुपयाचं, आणि हे टार्गेट ब्रीच झाल्यानंतर आपल्याला सरळ सरळ टार्गेट असणार आहे सातशे तीस रुपयाचं. एक चांगला स्विंगट्रेड आहे, याच्यामधून एक मी चांगले एक चांगला ब्रेकआउट एक्सपेक्ट करतोय. ऑलरेडी ब्रेकआउट आलेला आहे, बट अशीच ही मुवमेंट मी कंटिन्यू एक्सपेक्ट कराय. पहिली मुवमेंट आपली सहाशे बाराच्या लेवलपर्यंत तुम्ही काय करू शकता, एक्सपेक्ट करू शकता. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा जो स्टॉक्स मी आज तुमच्यासोबत शेअर केला आहे हा स्टॉक्स फ्युचरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ऍक्च्युली जर बघितलं हा स्टॉक्स मी फ्युचरमध्येच मी एंटर केलेला आहे. या स्टॉक्समध्ये तुम्ही फ्युचरमध्ये विथ हेज, आता बऱ्यापैकी लोकांना माहित असेल की मी फ्युचर स्टॉक्स काय करतो, फ्युचर बाय करतो विथ हेजेस. आता याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही ऑलरेडी आपल्या चॅनलवरती तुम्ही सर्च करू शकता. मी ऑलरेडी याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही स्टॉक्स फ्युचरमध्ये कशा प्रकारे लॉंग जाऊ शकता विथ हेजेसनं, बरोबर. तशा प्रकारे मी याच्यामध्ये पोझिशन बिल्ड केलेलं आहे. Let see येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कशा प्रकारची मुवमेंट आपल्याला पाहायला भेटत आहे. आज जर बघितलं तर जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा जर बघितलं मार्केट क्लिअरली साईडवेज मुवमेंट आपल्याला पाहायला भेटते. निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर एकदम आपल्याला काय झालं एक साईडवेज मुवमेंट पाहत आहे. पण त्या साईडवेज मुवमेंटमध्ये सुद्धा आपल्याला हा शेअर जर बघितलं आज जवळपास एका दिवसामध्ये तीन टक्क्याचा अपसाईड आपल्याला दाखवत आहे. सिम्पल मी काय करतो वन डेचा टाइम फ्रेम सुद्धा ओपन करून दाखवतो, म्हणजे थोडंसं तुम्हाला अजून काय होईल बेटर वे मध्ये क्लॅरिटी येऊन जाईल, बरोबर. आता या इथं जर बघितलं वन डेच्या टाइम फ्रेमवर तुम्हाला एक चांगला जबरदस्त एक कन्सॉलिडेशन नंतरचा ब्रेकआउट तुम्हाला फाइंड होत आहे, बरोबर आहे. मार्केटनं काय केलं, एक चांगली तेजी दिली, तेजी दिल्यानंतर मार्केटनं काय केलं, एक लॉंग कन्सॉलिडेशन नंतरचा ब्रेकआउट दिला. आणि एक मित्रांनो लक्षात ठेवा, जेवढं पण लॉंग कन्सॉलिडेशन असेल, बरोबर आहे, जेवढं लॉंग कन्सॉलिडेशन असेल तेवढा मोठा ब्रेकआउट आपल्याला काय होऊ शकतो, पाहायला भेटू शकतो. Let see आता यामध्ये जर बघितलं कमीत कमी सहाशे दहाच्या आसपासचं तर पहिलं टार्गेट असणार आहे. सहाशे दहाचं टार्गेट झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की मार्केटमध्ये एक किती प्रकारची एक चांगली मुवमेंट आपल्याला पाहायला भेटत आहे का नाही, बरोबर. अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती खूप सारे असे स्विंगट्रेड पोस्ट करत असतो. प्रत्येक व्हिडिओचा मी मित्रांनो व्हिडिओ प्रत्येक प्रत्येक स्विंग ट्रेडवरती किंवा प्रत्येक ऑपॉर्च्युनिटीवरती मी व्हिडिओ बनवू शकत नाही. त्यासाठी ज्या पण ऑन मार्केट मला आपल्या ऑपॉर्च्युनिटी भेटत असतात त्या मी काय करत असतो, आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती काय करत असतो, शेअर करतो. ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आजच्या व्हिडिओमधला स्टॉक्स तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये करू कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर किती लोक swing trading करतायत किंवा किती लोकांना स्विंग ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून मला थोडीफार आयडिया येईल की आपल्या चॅनलचे जे सबस्क्राईब आहेत त्या बऱ्यापैकी लोकांना ज्यामध्ये इंटरेस्ट जास्त असेल त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, आपला कंटेंट इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.